शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण Maha T E T दोन हजार पंचवीसची तयारी करत आहोत. अवघ्या सात दिवसावरती ही परीक्षा येऊन ठेपलेली आहे. होय मित्रांनो, म्हणून तर मग त्यासाठी हा खास व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. या गोष्टींची करा Quick Revision, जेणेकरून परीक्षेला आता सातच दिवस राहिलेले आहेत. तर मग सुरुवात करूयात. परंतु मित्रांनो, जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जसं मित्रांनो आमचं यूट्यूब चॅनल आहे तसंच आमचं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे, ज्यामध्ये शालेय स्तरावरील सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षा या चॅनलच्या माध्यमातून घेतल्या जातात. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास देखील आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यासोबतच मित्रांनो आमचं टेलिग्राम चॅनल देखील आहे. इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्या सर्व स्पर्धा परीक्षांचं त्या ठिकाणी अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. या व्हिडिओची जर आपल्याला पी डी एफ हवी असेल तर या आमच्या टेलिग्राम चॅनलला पाहायला मिळेल. तर मग मित्रांनो सुरुवात करूयात आता, पुढे वेळ न लावता. या गोष्टींची करा Quick Revision, जेणेकरून परीक्षेला आता सातच दिवस राहिलेत. होय मित्रांनो, पाहूयात मग. <clears throat> मित्रांनो, Maha T E T परीक्षेसाठी आता फक्त सात दिवस शिल्लक असताना नवीन काहीही वाचण्यापेक्षा आपण फक्त आणि फक्त रिव्हिजन आणि सराव यावर अत्यंत भर देणं हे गरजेचं आहे मित्रांनो. कारण सात दिवसांचं नियोजन हे अतिशय काटेकोर आणि महत्त्वाच्या घटकावर आणि केंद्रित थोडक्यात असलं पाहिजे. म्हणजेच हाय यील्ड टॉपिक जे आहेत ज्यातून मग जे जास्तीत जास्त फोकस करणं आपल्याला गरजेचं पाहायला मिळेल. त्यासोबतच या ठिकाणी विषयनिहाय सर्वात महत्त्वाच्या ज्या काही कन्सेप्ट्स आहेत त्या आपण या ठिकाणी देत आहोत आणि जेणेकरून याची उजळणी तुम्ही या सात दिवसात केली पाहिजे. होय मित्रांनो, चला तर मग पाहूयात आता सात दिवसाची मुख्य रणनीती काय असेल, म्हणजे आपली स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे या सात दिवसामध्ये. नवीन काहीही वाचायची गरज नाही मित्रांनो, कारण जे आधी वाचलेलं आहे तेच आपण आता काय करणं गरजेचं आहे, रिवाईज करणं गरजेचं आहे. पी वाय क्यू आता मागील वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या दररोज आपण किमान एक ते दोन जुन्या प्रश्नपत्रिका वेळ लावून सोडवायच्या आहेत. सोबतच आपण विश्लेषण म्हणजेच पेपर सोडवण्यापेक्षा महत्त्वाचे आहे त्यांचं विश्लेषण करणं. चुकलेले प्रश्न आणि ज्या प्रश्नांना जास्त वेळ लागला त्यांचे कन्सेप्ट्स पुन्हा आपण तपासले पाहिजेत. सोबतच वेळेचं व्यवस्थापन म्हणजेच आपण टाईम मॅनेजमेंट केलं पाहिजे. सराव चाचण्यांमधून तुमचा कोणता विषय जास्त वेळ घेतो हे आपण ओळखायचं आहे आणि त्यावर नियंत्रण मिळवायचं आहे.
आता आपण विषयनिहाय अत्यंत महत्त्वाचे जे काही टॉपिक्स आहेत किंवा कन्सेप्ट्स आहेत त्या या ठिकाणी आपण पाहूयात. यांना आपण मस्ट do topics असं म्हणूया. बघा, तर पहिला विषय आपल्याला माहिती आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी. बघा, हा विषय दोन्ही पेपरसाठी आपल्याला कॉमन पाहायला मिळतो आणि तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. म्हणजे विकासाची तत्वे आणि अवस्था हे आपण जर पाहिलं तर यात वाढ आणि विकास आणि विकासाची तत्वे हे आपण या ठिकाणी फोकस करा, हे वाचा, एकदा याची रिव्हिजन करा. सोबतच शिकवण्याचे जे सिद्धांत आहेत त्यामध्ये मग आपण ज्या थिअरीज आहेत, पियाजे पियाजेंचे जे काही बोधात्मक म्हणजे कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंटच्या ज्या काही फोर स्टेज त्यांनी दिलेल्या आहेत त्या स्टेज एकदा व्यवस्थित पाहून घ्या. सोबतच वायगॉट्स्कीनं दिलेले जे काही झेड पी डी म्हणजे त्यानंतर स्कॅफोल्डिंग आणि सोशल कल्चर कल्चरल थेअरी या आपण पाहून घ्यायच्या आहेत. सोबतच कोलबर्ग यांची जी काही मॉरल डेव्हलपमेंट म्हणजे नैतिक विकासाच्या ज्या तीन पातळ्या आहेत त्या तीन पातळ्या आपण समजून घ्या. सोबतच बुद्धिमत्ता जी आहे त्यामध्ये मग गार्डनरनं जी बहुविध बुद्धिमत्ता सांगितली तो सिद्धांत म्हणजे त्याला आपण मल्टिपल इंटेलिजन्स म्हणू, तो समजून घ्या. I Q काय आहे, त्याचा फॉर्म्युला काय आहे ते देखील आपण समजून घेणं गरजेचं आहे. सोबतच अध्ययन लर्निंगमध्ये म्हणजेच थोडक्यात आपण लर्निंग हा कन्सेप्ट आपण म्हणूयात. यामध्ये बघा थॉर्नडाईक जे आहे, त्यानंतर स्किनर आणि पावलाव यांचे काय करा सिद्धांत आपण रिव्हाइज करून घ्या. सोबतच आपल्याला सांगता येईल सर्वसमावेशक शिक्षण, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, त्यामध्ये मग सी डब्ल्यू एस एन म्हणजे जे दिव्यांग मुलं आहेत, त्यासोबत प्रतिभाशाली मुले आहेत आणि वंचित घटकातील मुलांचे शिक्षण यांच्यावर फोकस करा, यांच्यावर सुद्धा नजर मारा आणि त्या जो भाग आहे तो भाग पाहून घ्या. सोबतच मूल्यमापन पाहून घ्या, असेसमेंट इव्हॅल्युएशन म्हणूयात. मग सी सी ई म्हणजेच आपल्याला सांगतो कंटिन्युअस कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे सतत सर्वंकष मूल्यमापन, ही कन्सेप्ट काय आहे ती समजून घ्या. सोबतच फॉर्मेटिव्ह आणि समेटिव्ह जे काही आकारिक आणि संकलित मूल्यमापन आहे ते मूल्यमापन आपण समजून घेऊ आणि त्या म्हणजे त्यामधून काय करायचे, त्याचे जे कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्टवरती रिव्हिजन करायचे आहे. सोबतच आपण आर टी ॲक्ट दोन हजार नऊ पाहून जावा, कारण हा शिक्षण हक्क कायदा आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये सध्या खूप महत्त्वाचा आहे. आणि मुख्य कलमे त्यातली मग विशेषतः शिक्षक, शाळा आणि मुलांच्या जे हक्क आहेत त्या हक्काच्या हक्कांच्या सं संबंधित जो हा कायदा आहे त्या कायद्याचं काय करा, एकदा रिव्हिजन करून घ्या. सोबतच बघा राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा आपण त्याला म्हणूया, म्हणजे नॅशनल करि करिक्युलम फ्रेमवर्क. तर हा दोन हजार पाचचा जो आहे त्याचे मुख्य मार्गदर्शक तत्वे जे आहेत ते तत्वे एकदा पाहून घ्या. सोबतच आपल्याला सांगता येईल पुढचा विषय तो म्हणजे भाषा एक, ते आहे मराठी व्याकरण. तर व्याकरण आणि उतारा यावरच आपण भरपूर लक्ष द्यायचे आणि थोडासा भर द्यायचा आहे, कारण व्याकरणात हे घटक आपल्याला महत्त्वाचे आहेत. शब्दांच्या जाती, विकारी आणि अविकारी, त्यासोबतच प्रयोग आहेत, प्रयोगाचे प्रकार लक्षात घ्या. समास, त्यानंतर मग हे समासाचे प्रकार ते समजून घ्या, त्याचे उपप्रकार समजून घ्या, वाक्यांचे प्रकार जे आहेत, अलंकार, त्यानंतर संधी, विरुद्धार्थी समानार्थी शब्द, वाक्प्रचार आणि म्हणी, उतारा. दररोज किमान दोन उतारे सोडवण्याचा आपण सराव करायचा आहे आणि उतारे हे ज्या शक्यतो पी वाय क्यूजमधूनच आपण काय करायचे घ्यायचे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्समधून. चला, त्यानंतर आपला आजचा तिसरा हा पॉईंट आहे तो म्हणजे भाषा दोन म्हणजे इंग्रजी. तर मराठीप्रमाणेच जे इंग्रजी ग्रामर आहे आणि कॉम्प्रिहेन्शनवर आपण काय करा, थोडंसं लक्ष केंद्रित करा. सोबतच आता इंग्लिश ग्रामरमध्ये जर गेलो तर त्याच्यात parts of speech, active passive voice आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच आहे, क्वेश्चन टॅग आहे, व्होकॅब्युलरीमध्ये मग synonyms, antonyms, one word substitution हे पी वाय क्यूमधून आपण चेक करून घ्या. आणि आपण थोडंसं जेवढे समजा हार्ड वर्ड्स असतील ते एकदा नजरेखालून थोडे थोडे घाला. त्यासोबतच कॉम्प्रिहेन्शन जर आपण पाहिलं तर रोज दररोज आपण पी वाय क्यूमधूनच दोन पॅसेज आपण काय करायचे, सोडवायचेत. म्हणजेच आपण क्वेश्चन पेपरच डायरेक्ट जर सॉल्व केला तर त्याच्यात आपल्याला दोन पेपर जर एका दिवसात सोडवले तर त्याच्यामध्ये हे दोन पॅसेज आपल्याला कॉम्प्रिहेन्शनचे होऊन जातील. सोबतच टेन्स आपण पाहायचा आहे, ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस या ठिकाणी ठीक आहे डबल झालेला आहे. त्यासोबत आर्टिकल्स घ्या, आर्टिकल्सवरती एकदा नजर मारा. त्यासोबतच डिग्रीज ऑफ कम्पॅरिझन याच्यावरती सुद्धा काय करा, थोडीशी नजर असू द्या. बघा, या सगळ्या गोष्टी ग्रामरच्या संदर्भात आहेत, एवढ्या पाहून जावा, याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क्स मिळू शकतात. सोबतच आता आता या ठिकाणी आपण पेपर एकसाठी जो चौथा विषय असणार आहे तो म्हणजे गणित. तर गणितामध्ये आपण काय करायचं आहे तर संख्याज्ञानावर बघा, संख्यांचे प्रकार, स्थानिक किंमत, एल सी एम आणि एच सी एफ म्हणजे लसावी मसावी बघून घ्या काय आहे. तर इन शॉर्टमध्ये ट्रिक्सनं काय करायचं, लसावी मसावी काढता आला पाहिजे तर तो समजून घ्या. सोबतच त्याचे शाब्दिक उदाहरणं आहेत तेही समजून घ्या. अंकगणितामध्ये शेकडेवारी, नफा तोटा, सरळ व्याज आहे, सरासरी आहे, या सगळ्या गोष्टी काय करा एकदा नजरेखालून घाला. सोबतच भूमितीमध्ये जावा आणि भूमितीमध्ये मग कोन, त्रिकोण, चौरस, आयत, क्षेत्रफळ आणि त्यांची परिमिती बघा. सोबतच जे काही जे काही थ्री डी असतात, समजा ज्या फिगर्स आहेत थ्री डी, त्यामध्ये मग क्यूब आहे म्हणजेच आपल्याला घन इष्टिकाची ती आहे, त्यासोबत गोल आहे, शंकू आहे, पिरॅमिड असेल, हे सगळे एकदा ह्यांचीसुद्धा यांच्यावर सुद्धा आपण नजर मारली पाहिजे. सोबतच मेजरमेंट म्हणजेच आपण दशमान परिमाणे म्हणूयात, तर ह्यांच्यावरती नजर ठेवा. लांबी, वस्तुमान, वेळ, चलन रूपांतर आहे, त्यानंतर वेळेचं आहे, त्यानंतर आपल्याला सांगता येईल काही प्रमाणात थोडं दिनदर्शिका येऊ शकते, परंतु जास्तीत जास्त आपल्याला हे गोष्टी थोड्याशा फोकस करा. लांबी, वस्तुमान, वेळ आणि चलन यांच्यावर सुद्धा काय करा, लक्ष द्या. सोबतच गणिताचे अध्यापनशास्त्र, आता आता याच्यामध्ये जर आपण मागचे काही पेपर पाहिले तर ह्याच्यात याच्यावर खूप क-, कमी फोकस केलेला आहे, परंतु एक नजर मारायला आपल्याला हरकत नाही, कारण यामधून काय होऊ शकतं, आपल्याला जर एखादा प्रश्न आला तर सोडवण्याची आयडिया मिळू शकते. सोबतच आपण आता पाचवा घटक या ठिकाणी पाहतोय, तो पेपर एकसाठी आहे, तो म्हणजे ई व्ही एस आहे. आता बघा, हा विषय इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि विज्ञान यांचं मिश्रण असतं आणि हे तिसरी ते पाचवीच्या राज्य पाठ्यपुस्तकांवरती आधारित आपल्याला हे पाहायला मिळतात. मग आता विज्ञानात काय असतं, तर मानवी शरीर पाहून घ्या, तिथं वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत शरीरातल्या त्या संस्था पहा. अन्न आणि आरोग्य, रोग आहेत, संसर्गजन्य जे रोग आहेत किंवा असंसर्गजन्य आहेत, किंवा आपण त्यांना म्हणूयात की जे जीवनसत्वांच्या किंवा जे काही आपले पोषक घटक आहेत त्यांच्या अभावी होणारे जे काही रोग असतात ते रोग पाहून घ्या. त्यासोबतच जे काही म्हणजे जीवनसत्वांचा जो चार्ट आहे, म्हणजे कोणत्या जीवा जीवनसत्वामुळे कोणता रोग होतो, तर तेही पाठ करून जावा. बघा, सोबतच आपल्याला भूगोलमध्ये मग महाराष्ट्र आणि भारताचा प्राथमिक भूगोल आपल्याला पाहायला मिळेल, म्हणजे त्यासोबत त्यामध्ये नद्या, पर्वत, आणखी जे काही घटक आहेत भूगोलाचे, रूप आहेत ते देखील पाहून घ्या थोडंसं. सोबतच आपली जी काही स स सूर्यमाला किंवा सौरमाला जी आहे त्या सूर्यमालेवर सुद्धा थोडंसं लक्ष ठेवून जावा. तो आपल्याला नागरिकशास्त्रात काय येऊ शकतं, तर बघा हे ग्रामपंचायत आहे, त्यानंतर पंचायत समिती, मूलभूत हक्क म्हणजे आपले फंडामेंटल राईट्स आहेत, ते राईट्स देखील काय करा थोडक्यात पाहून घ्या. इतिहासात जर पाहिलं तर महाराष्ट्रातील आपले समाजसुधारक आहेत, जसं की फुले, शाहू, आंबेडकर, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे यांचं काय करायचं आहे थोडक्यात आपण म्हणजे थोडं वाचून जावं. स्वातंत्र्यापूर्वीच्या ज्या काही महत्त्वाच्या घटना आहेत त्या घटनाही आपण व्यवस्थित पाहून जावा. की फक्त एवढेच समाजसुधारक पाहायचं नाही, याच्या याच्या व्यत यांच्या व्यतिरिक्त आणखी जी काही समजा समाजसुधारक आपल्याच्याने म्हणजे रिव्हिजन करणं होईल तेवढी आपण करावी. चला, त्यानंतर मग पेपर म्हणजे सहावा जो घटक आहे याच्यातला की पेपर दोन साठी जर आपण पाहिलं तर गणित आणि विज्ञान असतं आणि मग हे सगळं जवळपास सहावी ते आठवीच्या म्हणजे दहावीपर्यंतच म्हणूयात, सहा ते दहापर्यंतचे जे काही राज्य पाठ्यपुस्तकावर आधारित जे प्रश्न असतात ते आपल्याला याच्यात पाहायला मिळतात. आता गणितातलं पाहूयात तर पेपर एकच्या कन्सेप्ट आणि सोबतच म्हणजे पेपर एकच्या कन्सेप्ट तर महत्त्वाच्या आहेत त्या बी आणि यासुद्धा बैजिक राशी लक्षात घ्या, म्हणजे अल्जेब्रिक एक्सप्रेशन म्हणू, घातांक इंडायसेस त्याचे सगळे नियम पाठ करा. सोबतच गुणोत्तर प्रमाणाचे थोडेसे गणित कमी वेळेत शॉर्टकटमध्ये हे निघतात का यांचे ॲन्सर्स, त्याच्या ट्रिक्स वापरा. सोबतच चक्रवाढ व्याज जे आहे ते व्याज किंवा सिम्पल इंटरेस्ट बी बघून घ्या एकदा व्यवस्थितरित्या. बघा सरळ व्याजासोबत कंपाऊंड व्याज किंवा कंपाऊंड इंटरेस्ट म्हणतो आपण त्याला, चक्रवाढ व्याज, तर हेही पाहून घ्या. सोबतच भूमिती जी आहे त्याच्यामध्ये मग त्रिकोणाची एकरूपता विचारलेली आहेच या अगोदरच्याही काही प्रश्न पेपरमध्ये, वर्तुळावर प्रश्न आहेत आणि जे काही समजा आणखी जास्तीत जास्त तुम्हाला वेगवेगळ्या कोणांच्या ज्या काही जसे रेषीय जोडीतील कोन आहेत किंवा इतरही काही कोन पाहायला मिळतात त्यांच्यावर सुद्धा फोकस करा. आता जर आपण विज्ञानामध्ये गेलो तर विज्ञानामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तीन घटकात हे विज्ञान म म्हणजे थोडक्यात डिवाइड केलेलं आहे. तर याच्यामध्ये आणि ई व्ही एसचं सुद्धा काही भाग आहे सोबतच, परंतु हे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोचं तरी आपण कमीत कमी लक्ष द्या. मोशन आहे म्हणजे गती आहे, बल आहे, दाब आहे, प्रकाश आहे, त्याच्यामध्ये मग आपल्याला भिंग, आरसे हे देखील पाहायला मिळतात. साऊंड आहे म्हणजेच आपल्याला ध्वनीसुद्धा पाहायला मिळेल. आता केमिस्ट्रीमध्ये आम्ल आम्लारी आहे, धातू अधातू, मूलद्रव्य आणि संयुगे. सोबतच आपण काय करा, पिरियडिक टेबल जो आहे तर तो पिरियडिक टेबल एकदा पाहून घ्या, त्याच्यावर महत्त्वाचा म्हणजे खूप म्हणजे फोकस करण्यात येत आहे. तर बघा पिरियडिक टेबल पाहून घ्या. पिरियडिक टेबल जर पाहिला आपण आणि त्याचा जर बारकाईनं थोडासा अभ्यास केला तर धातू अधातू हे आणि हे दोन्ही तुमचे एका टॉपिकमध्ये कंप्लीट होतील. फक्त धातूच्या तुम्हाला नुसत्या प्रॉपर्टीजच फक्त काय करायची गरज आहे, थोड्याशा अतिरिक्तपणे वाचायची गरज आहे. त्याच्यात पिरियडिक टेबलमध्ये आपल्याला पटकन समजून येतं धातू अधातू, धातू सदृश काय आहे. तर तर सोबतच आपल्याला सांगता येईल की बायोलॉजी, मग आता इथं पेशी, मानवी संस्था, सूक्ष्मजीव आणि वनस्पतींचे वर्गीकरण, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करायच्या थोडंसं रिव्हिजनमध्ये, रिव्हिजन टाईप काय करा पहा. आता नवीन वाचत बसू नका मित्रांनो, कारण सातवा आता या ठिकाणी घटक आपल्याला पाहायला मिळेल. पेपर दोनसाठी जो आहे तो सामाजिक शास्त्रासाठी आहे आणि जो की सहावी ते दहावीच्या राज्यमंडळ आधारावर म्हणजे जे काही राज्यमंडळाचे जे पाठ्यपुस्तक आहे त्यांच्यावर आधारित असतो. याच्यात इतिहास आपल्याला पाहायला मिळेल. तर प्राचीन संस्कृती, सिंधू, मध्ययुगीन भारत, आधुनिक भारताचा इतिहास म्हणजे विशेषतः अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा महाराष्ट्रातील समाजसुधारक. आता सोबतच आपल्याला सांगता येईल की भूगोलात जर पाहिलं तर भारत आणि महाराष्ट्र यांची प्राकृ म्हणजे थोडक्यात प्राकृतिक रचना, हवामान, त्यानंतर प्रमुख पिकं, सौरमाला, पृथ्वीचे अंतरंग हे आपल्याला भूगोलात पाहायला मिळेल. नागरिकशास्त्रात जर गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे प्रिॲम्बल पाहायला मिळेल, फंडामेंटल राईट्स आहेत, भारतीय संविधान व्यवस्थित समजून घ्या, संसद, स्थानिक स्वराज्य संस्था, शहरी आणि ग्रामीणसाठी ज्या आहेत त्यांचाही अभ्यास करा. आता शेवटच्या सात दिवसांसाठी एक सॅम्पल प्लॅन आपण इथं पाहूयात. तर बघा तो आहे तो म्हणजे एक ते दोन दिवसात काय करा, सुरुवातीच्या आता बालमानसशास्त्र आणि मराठी व्याकरण कव्हर करून घ्या, रिव्हिजन करायची फक्त. दुसऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी इंग्रजी व्याकरण थोडक्यात पेपर एक आणि थोडक्यात गणित पेपर दोनसाठी गणित विज्ञान म्हणजे हे करणं गरजेचं, म्हणजे इंग्रजी व्याकरण आणि थोडक्यात गणित करा. आणि ज्यांचं पेपर दोन असेल त्यांनी इंग्रजी व्याकरणसोबत गणित विज्ञान आपण करणं आहे. सोबतच आपल्याला सांगता येईल की पाचव्या आणि सहाव्या दिवशी या ठिकाणी परिसर अभ्यास आपण करायचा आहे आणि चुकलेल्या घटकांची उजळणी आपण करायची की आपलं कुठं चुकतंय. सातव्या दिवशी मात्र जो शेवटचा दिवस असेल म्हणजे परीक्षेचा आदला दिवस, तर या दिवशी आपण संपूर्ण मॉक टेस्ट काय करायचे, कमीत कमी दोन तरी सोडवा आणि फक्त फॉर्म्युले आणि व्याख्या पाहत चला मित्रांनो त्या दिवशी, दुसरं काही करू नका. आणि सर्वात महत्त्वाची टीप या ठिकाणी, या सात दिवसात शांत राहा, आत्मविश्वास ठेवा, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही आतापर्यंत केलेला अभ्यास पुरेसा आहे, फक्त त्याला व्यवस्थित रिवाईज करा, मॅनेज करा मित्रांनो. तुम्हा सर्वांना आमच्या या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. All the best to you. जर आमचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अशाच पद्धतीनं आमच्या व्हिडिओला देखील काय करा, म्हणजे लाईक करत चला आणि सोबतच आम्हाला फॉलो करा आणि आमच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. थांबूयात या ठिकाणी. धन्यवाद. पुन्हा भेटूयात एका खास विषयासह.